दिग्रस येथील सत्तर वर्षापासून केलेले अतिक्रमण पोलीस बंदोबस्तात अधिकाऱ्यांनी हटविण्यात आले.
मौजे दिग्रस येथील सीट नंबर सहा ए प्लॉट क्रमांक सात ऑब्लिक एक वरील सरकारी आणि प्लॉट क्रमांक एकशे त्रेपन्न रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याकरिता श्रावण राऊत यांनी सातत्याने न्यायालयीन पाठपुरावा करून शासकीय जागेवरील अतिक्रमण काढण्यासाठी न्यायालयीन आदेश पारित केला. त्यानंतर मुख्याधिकारी मडावी यांनी नगर परिषद हद्दीतील पालेश्वर मंदिर पोळा मैदान परिसरातील शीट नंबर सहा सात ऑब्लिक एक सात ऑब्लिक दोन गट नंबर एकशे त्रेपन्नची सुधारित मोजणी अतिक्रमण हटवण्यासाठी पत्रव्यवहार करून मोजणी निश्चित झाल्यावर उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय येथील कर्मचारी, तहसीलदार, मुख्याधिकारी मडावी यांच्यासह अधिकारी कर्मचारी यांच्यासह पोलीस बंदोबस्तात पालेश्वर मंदिर परिसरातील अतिक्रमण हटवण्यात आलंय. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Digras, Yavatmal.